पुस्तक शेतकऱ्याचा आसूड, लेखक महात्मा ज्योतिबा फुले, भाग 5.1. आर्य ब्राह्मण इराणातून कसे आले व शूद्र शेतकरी यांची मूळ पीठिका व हल्लीचे आमचे सरकार एकंदर सर्व आपले कामगारास मन मानेल तसे पगार व पेन्शने देण्याचे इराद्याने नाना प्रकारचे नित्य नवे कर शेतकऱ्याचे बोडक्यावर बसवून त्यांचे द्रव्य मोठ्या हिकमतीने गोळा करू लागल्यामुळे शेतकरी अट्टल कर्जबाजारी झाले आहेत. या सर्व अगम्य अतर्क्य आकाशमय विस्तीर्ण पोकळीत नाना प्रकारचे तत्वांच्या संयोगवियोगाने अगणित सूर्यमंडले त्यांच्या उपग्रहांसह निर्माण होऊन लयास जात आहेत. त्याचप्रमाणे हरेक उपग्रह आपापल्या प्रमुख सूर्याच्या अनुरोधाने भ्रमण करीत असता एकमेकांच्या सान्निध्य संयोगानुरूप या भूग्रहावरील एकाच मातापितरापासून एक मुलगा मूर्ख आणि दुसरा मुलगा शहाणा असे विपरीत जन्मतात. तर यावरून मूर्खपणा अथवा शहाणपणा हे पिढीजादा आहेत असे अनुमान करता येत नाही. तसेच स्त्री पुरुषाचा समागम होण्याचे वेळी त्या उभयतांचे कफवातादी दोषात्मक प्रकृतीच्या मानाप्रमाणे व त्यावेळेस त्यांच्या मनावर सत्वरजादी त्रिगुणांपैकी ज्या गुणांचे प्राबल्य असते त्या गुणांच्या महत्त्वप्रमाणाने गर्भपिंडाची धारणा होते. म्हणूनच एका आईबापाचे पोटी अनेक मुले भिन्न प्रकृतीची व स्वभावाची जन्मतात. असे जर न म्हणावे तर इंग्लंडातील प्रख्यात गृहस्थांपैकी टॉमस पेन व अमेरिकन शेतकऱ्यांपैकी जॉर्ज वॉशिंग्टन या उभयतांनी शहाणपणा व शौर्य ही पिढीजादा आहेत म्हणून म्हणणाऱ्या ख्यालीखुशाली राजेरजवाड्यास आपापले कृतीने लाजविले असते काय? शिवाय कित्येक अज्ञानी काळे शिपाई केवळ पोटासाठी कोर्ट मार्शलचे धाकाने काबूल व इजिप्तातील जहामर्दाशी सामना बांधून लढण्यामध्ये मुर्दुमगिरी दाखवून व त्याचप्रमाणे कित्येक अमेरिकेतील समंजस विद्वानांपैकी पार्कर व मेरियनसारख्या कित्येकांनी जन्मताच केवळ शेतकरी असूनही स्वदेशासाठी परशत्रूंशी नेट धरून लढण्यामध्ये शौर्य दाखवलेली उदाहरणे आपलेपुढे अनेक आहेत. यावरून जहामर्दी अथवा नामर्दी पिढीजादा नसून ज्याच्या स्वभावजन्य व सांसर्गिक गुणावगुणावर अवलंबून असते असेच सिद्ध होते.
कारण जर हा सिद्धांत खोटा म्हणावा तर एकंदर सर्व भूमंडळावरील जेवढे म्हणून राजेरजवाडे व बादशहा पहावेत त्यापैकी कोणाचे मूळ पुरुष शिकारी, कोणाचे मेंढके, कोणाचे शेतकरी, कोणाचे मुल्लाने, कोणाचे खिदमतदार, कोणाचे कारकून, कोणाचे बंडखोर, कोणाचे लुटारू व कोणाचे मूळ पुरुष तर हद्दपार केलेले राम्युलस व रिमस आढळतात. त्यातून कोणाचाही मूळ पुरुष पिढीजादा बादशहा अथवा राजा सापडत नाही. आता डार्विनच्या मताप्रमाणे एकंदर सर्व सूर्यमंडळातील ग्रहभ्रमणक्रमास अनुसरून वानर पशुजातीचा पालट होऊन त्यापासून नूतन व विजातीय मानवप्राणी झाले असावेत म्हणून म्हणावे तर ब्रह्मदेवाचे अवयवापासून उत्पन्न झालेल्या सृष्टिक्रमानुमतास बाद येतो. यास्तव आपण आता बौद्ध अथवा मताप्रमाणे जुगलापासून अथवा डार्विनच्या मताप्रमाणे वानरापासून मानव स्त्री-पुरुष उत्पन्न झाले अथवा ख्रिस्ती मताप्रमाणे देवाजीने मृत्तिकेपासून मानव स्त्री-पुरुष उत्पन्न केले अथवा आर्य ब्राह्मणांच्या मताप्रमाणे ब्रह्माच्या अवयवापासून चार जातीचे मानवी पुरुष मात्र निर्माण झाले असावेत. अशा प्रकारच्या सर्व निरनिराळ्या मतांविषयी वाटाघाट करीत बसता त्यातून कोणत्याही एखाद्या मार्गाने मानवी स्त्री-पुरुष जातीचा जोड अथवा जोडे निर्माण झाले असतील व अशी कल्पना करून पुढे चालू तर प्रथम जेव्हा स्त्री-पुरुष निर्माण झाले असतील तेव्हा त्यास मोठमोठाल्या झाडांच्या खोडांशी त्यांचे ढोलीत अथवा डोंगराच्या कपारीत रात्रीस आराम करून आसपासच्या जंगलातील कंदमुळे व फळे यावर आपले क्षुधेचा निर्वाह करावा लागला असेल. व ते जेव्हा ऐन दुपारी भलत्या एखाद्या झाडाच्या छायेखाली प्रखरतर सूर्याच्या किरणापासून निवारण होण्याकरिता क्षणभर विश्रांती घेत असतील तेव्हा जिकडे तिकडे उंच उंच कडे तुटलेल्या पर्वत व डोंगरांच्या विस्तीर्ण रांगा गगनात जणू काय शुभ्र पांढऱ्या धुक्याच्या टोप्याच घालून उभ्या राहिलेल्या त्यांच्या दृष्टीस पडत असतील. तसेच त्यांच्या खालच्या बाजूंनी लहान मोठ्या दऱ्याखोऱ्यांच्या आसपास अफाट मैदानात जुनाट मोठमोठाले विशाल गड, पिंपळ, फळभाराने नम्र झालेले फणस, आंबे, नारळी, अंजीर, पिस्ते, बदाम वगैरे फळझाडांची गर्दी होऊन त्यावर नाना तऱ्हेच्या द्राक्षादी वेलींच्या कमानीवजा जाळी बनून जागोजाग पिकलेल्या केळींच्या घडांसहित कमळे इत्यादी नाना तऱ्हेची फुले लोंबत आहेत. त्यांच्या आसमंतात जमिनीवर नाना प्रकारच्या पानाफुलांचा खच पडून त्या सर्वांचा भलामोठा चित्रविचित्र केवळ एक गालिचाच बनून त्यावर जागोजाग तऱ्हेतऱ्हेच्या पानाफुलांनी घवघवलेली झाडे जशी काय आत्ताच नूतन लाविले आहेत की काय असा भास झाला असेल. तसेच एकीकडे एकंदर सर्व लहान मोठ्या झुत्र्या, खोंगळ्या, ओढे व नद्यांचे आजूबाजूचे वाळवंटावर खरबुजे, टरबुजे, शेंदाडी, काकड्या, खिरे वगैरे चहूकडे लोळत पडलेले असून जिकडे तिकडे स्वच्छ निर्मळ पाण्याचे प्रवाह अखंडित खुळखुळ मंजुळवाणा आवाज शब्द करीत, आसपास लहान मोठ्या तलावांच्या जलसमुदायात नाना तऱ्हेच्या चित्रविचित्र रंगांच्या कमळावरून भ्रमरांचे थव्याचे थवे गुंजारव करीत आहेत व जागोजाग तळ्यांच्या तटाकी जलतंतू आपल्या आटोक्यात येताच त्यांना उचलून तोंडात टाकण्याकरिता बगळे एका पायावर बकध्यान लावून उभे राहिले आहेत. शेजारच्या अरण्यात जिकडे पहावे तिकडे जमिनीवरून गरीब बिचारी हरणे, मेंढरे वगैरे श्वापदांचे कळपाचे कळप लांडगे, व्याघ्र आदी करून दुष्ट हिंसक पशूंपासून आपापले जीव बचावण्याकरिता धापा देत पळत चालले आहेत व झाडांवर नाना प्रकारचे सुस्वर गायन करून तानसेनासही लाजविणारे कित्येक पक्षी आपापल्या मधुर कोमल स्वराने गाण्यामध्ये चूर झाले आहेत. तो आकाश बहिरी ससाणे वगैरे घातक पक्षी त्यांचे प्राण हरण करण्याकरिता वरती घिरट्या घालून अकस्मात त्यांजवर झडपा घालण्याचे संधानात आहेत. इतक्यात पश्चिमेकडचा मंद व शीतल वायू कधीकधी वायुलहरींबरोबर नाना प्रकारच्या फुलपुष्पांच्या सुवासाची चहूकडे बहार सोडीत आहेत. हे पाहून आपल्या बुद्ध, ख्रिस्ती, मुसलमान, महार, ब्राह्मण वगैरे म्हणविणाऱ्या बांधवांच्या मूळ पूर्वजांस किती आनंद होत असेल बरे!
असो, परंतु त्यास शस्त्रास्त्रे, वस्त्रे, प्रावरणे तयार करण्याची माहिती नसल्यामुळे आपल्या जाड्यादोड्यांच्या झिपऱ्या जटा लोंबत सोडून हातापायांची लांब लांब नखे वाढवून निव्वळ नागवे राहावे लागत असेल नाही बरे? ज्यास मातीची अथवा धातूची माहिती नसल्यामुळे तसेच धातूंची भांडी करण्याची माहिती नसल्यामुळे पाण्याच्या कडेला गुडघेमेटी येऊन जनावरांप्रमाणे पाण्याला तोंड लावून हाताचे ओंजळीने पाणी पिऊन आपली तहान भागवावी लागत नसेल काय? ज्यास तवे व जाती घडण्याची माहिती नव्हती अशा वेळी भाकरी चपातीची गोडी कोठून? ज्यास मेंढराढोरांची कातडी काढण्याची माहिती किंवा सोय नसल्यामुळे अनवाणी चालावे लागत नसेल काय? ज्यास बिनचूक 100 अंकही मोजण्याची मारामार, त्यास सोमरसाचे तारेस यज्ञाचे निमित्ताने गायागुरे भाजून खाण्याची माहिती कोठून? सारांश. तशा प्रसंगी ते इतके अज्ञानी असतील की जर त्यांचे समोर कोणी भंड व धूर्तांनी ताडपदरांवर खोदून लिहिलेल्या वेदाप्रमाणे एखादे पुस्तक आणून ठेविले असते तर त्यांनी ते हातात घेऊन पाहताच त्यात काही सुवास व रस नाही असे पाहून त्यांची काय दशा केली असती याविषयी आता आमच्याने तर्कसुद्धा करवत नाही. कारण ते स्वतः फलाहारी व निशाचरांनी केलेल्या वेदमतानुसार सोमरसाचे नादात अगर पक्षश्राद्धाचे निमित्ताने दुसऱ्यांच्या गाया चोरून मारून त्यांच्याने खावविल्या नसत्या आणि तसे करण्याची त्यास गरजही नसेल. कारण ते इतके पवित्र असतील की त्यांना या सर्व मतलबी ग्रंथकारास आपले वंशज म्हणण्याचे आवडले असते काय? त्यांच्यापुढे यांच्याने तू बुद्ध, तू मुसलमान, तू महार म्हणून तू नीच व आम्ही ब्राह्मण म्हणून उंच आहोत असे म्हणण्याची जुरत झाली असती काय?
नवनवीन पुस्तके ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you, bye bye.